नमस्कार मंडळी, मी वैभव देशपांडे आणि तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या Deshpande Academy या यूट्यूब चॅनलवर. जर आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज आपण ZP आरोग्यसेवक या पदासाठी नेमके किती अर्ज आले होते हे आपण बघणार आहोत. चला तर वेळ वाया न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, T C S I B P S पॅटर्ननुसार E notes आपल्याकडे उपलब्ध आहेत. त्या येणाऱ्या सर्व सरळसेवा भरतीसाठी उपयुक्त असणार आहेत. जर तुम्हाला नोट्सची डिटेल माहिती पाहिजे असेल तर पुढील स्लाईडमध्ये ती डिटेल माहिती तुम्हाला मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला नोट्समध्ये मिळणार मराठी व्याकरण ई नोट्स ब्याऐंशी पेजेस. यात आपल्याला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. मराठी व्याकरण कसं सोपं करण्यात येईल याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. त्यानंतर इंग्लिश ग्रामर नोट्स एकशे वीस पेजच्या नोट्स आहेत. यातही तुम्हाला विविध ठिकाणी ट्रिक दिलेल्या आहेत. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्तामध्ये प्रथम प्रश्न लिहिण्यात आले आहेत आणि त्यानंतर त्याचे सोल्युशन दिलेले आहेत आणि सोल्युशन अतिशय एकदम सोप्या सरळ भाषेत दिलेले आहे. अंकगणिताच्या नोट्स असतील दोनशे पाच पेज आणि बुद्धिमत्ताच्या आहे शहात्तर पेजच्या नोट्स. त्यानंतर सामान्य ज्ञान जी के ई नोट्स तीनशे चाळीस पेजेस. यावर मी खूप मेहनत घेतली आहे, कारण की जी केचा सिलेबस फार वास्ट आहे. विविध प्रश्नपत्रिका चाळून मी टी सी एसच्या आणि I B P एसचे कोणत्या विभागावर प्रश्न विचारते हे बघून मी अतिशय या वास्ट विषयाला अतिशय छोट्या भागात मी आणण्याचा प्रयत्न केला आहे. त्यानंतर तुम्हाला पुरवठा निरीक्षक याच्या मागील प्रश्नपत्रिका फ्री देण्यात आल्या आहे आणि त्या दोनशे पंचवीस पेजेस आहेत. त्यात एकूण मागील तीस प्रश्नपत्रिका उपलब्ध आहेत. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या आपल्या ई नोट्स आहेत त्या हस्तलिखित आहेत आणि त्याची फीस असेल तीनशे रुपये. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला तीनशे रुपयामध्ये जवळपास हजार पेजेस उपलब्ध होत आहेत. नंतर डेमोसाठी संपर्क अठ्ठ्याहत्तर बावीस एक्क्याऐंशी एकोणसाठ सदोतीस या नंबरवर तुम्ही संपर्क साधा आणि तिथे डेमो लिहा, तुम्हाला डेमो मिळून जाईल. तिथे तुम्ही चेक करू शकता डेमोची नोटची क्वालिटी काय आहे. मित्रांनो, ZP आरोग्यसेवक या पदाचे दोन प्रकार आहेत. एक ZP आरोग्यसेवक पन्नास टक्के आणि दुसरा प्रकार आहे ZP आरोग्यसेवक चाळीस टक्के. सर्वप्रथम आपण बघूयात ZP आरोग्यसेवक पन्नास टक्केला आलेले अर्ज. तर विद्यार्थी मित्रांनो, पन्नास टक्के या पदासाठी आलेले अर्ज आहेत एक लाख सहा हजार सहाशे नऊ इतके अर्ज आलेले आहेत. त्यानंतर पुढे ZP आरोग्यसेवक चाळीस टक्के आलेले अर्ज, याला अर्ज आले आहेत एक लाख ब्याण्णव हजार नऊशे पस्तीस.
Z P आरोग्यसेवक पन्नास टक्केच्या मानाने Z P आरोग्यसेवक चाळीस टक्क्याला जास्त अर्ज आलेले आहेत आणि दोन्ही मिळून विद्यार्थी मित्रांनो दोन लाख नव्याण्णव हजार पाचशे चौवेचाळीस अर्ज आलेले आहेत आरोग्यसेवक या पदासाठी. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो ही माहिती होती. चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करत जा. आणि भरती संबंधी तुम्हाला काही प्रश्न पडत असतील तर मला ते कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, see you.